सर, सगळ्यात सगळ्यात पहिलं दोघांचं खूप खूप स्वागत आहे आणि अभिनंदन. पावटॉलॉजी जी आता चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार 11 एप्रिलला. सर, काय सांगाल? ऑब्व्हियसली प्रत्येक स्टोरीची सुरुवात होते लिखाणापासून. दोघांपैकी कोणीतरी सांगा की या स्टोरीची लिखाण कसं झालेलं आणि संकल्पना कशी प्रकारे आलेली, थोडंसं त्याच्याबद्दल सांगा.
मी सांगतो कारण मीच लिहिलं आहे.
अरे वा,
संतोष शिंत्रे यांची ही कथा आहे, इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी. या कथेचे हक्क मी घेतले आणि याच्यावर मी पटकथा संवाद लिहिला आणि त्या चित्रपटाची सुरुवात झाली. मग त्यानंतर याची निर्मिती करायची होती, त्याच्यासाठी बऱ्याच निर्मात्यांना आम्ही भेटलो. या सिनेमाचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जेवढ्या निर्मात्यांना भेटलो प्रत्येकाला सिनेमा करायचाच होता.
क्या बात आहे.
असं कोणीच म्हणलं नाही की आम्हाला करायचं नाही, करायचं होतं, फक्त पुढच्या काही टर्म कंडिशन ज्या जुळायला पाहिजे त्या जुळत नव्हत्या. मग त्यांनी असं लक्षात आलं की अरे असं होत नाही तर आपणच केला पाहिजे तो सिनेमा. मग मी आणि सागरने मिळून आम्ही हा सिनेमा प्रोड्यूस करायचंही ठरवलं, मग एकत्र दिग्दर्शनही करायचं ठरवलं.
हम्म.
असं करत करत ते सगळं जुळत गेलं. त्यानंतर मध्ये लॉकडाऊन आलं, तर त्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये घडल्या.
हम्म.
सो मोठा प्रवास आहे त्याचा. पण एकूण मिळून चित्रपट चांगला आहे. तुम्ही आत्ता त्याचा ट्रेलर बघितला, त्याचा लुक फ्रेश आहे आणि सगळ्यांना आवडेल असं वाटतंय. सगळ्या फॅमिलीला एकत्र बसून बघण्यासारखा असा हा चित्रपट आहे. याच्यात विनोद आहे, याच्यात रोमांस आहे, याच्यामध्ये एक कमेंट आहे सोशल, आणि छान सिनेमा झालेला आहे आणि तो सगळ्यांना आवडेल असा विश्वास आहे.
ज्या प्रकारे आता तुम्ही सांगितलं की दोघांनी हा चित्रपट मिळून दिग्दर्शन केलं आहे, ऑब्व्हियसली डुओ डिरेक्टर्स चित्रपट जेव्हा असतो तो दोघांचे थॉट प्रोसेस, दोघांची क्रिएटिव्हिटी सेम पेजवरती असायला खूप गरजेची असते. कधी असं झालं आहे की म्हणजे तुम्ही वेगळा विचार केला आहे, म्हणजे आपण लीडला इकडनं दाखवू, किंवा तुम्ही असं केलं आहे की म्हणजे आपण त्या साईडकडून दाखवू, असे कधी कोणते म्हणजे हे झाले प्रसंग झाले सेटवरती?
एकतर हे अगदीच बरोबर आहे की दोन लोक एकसारखे नसतात.
हम्म.
आम्ही वेगवेगळ्या प्रकारे काम करतो, आम्ही वेगवेगळ्या पॅटर्ननी काम करतो, आमची स्टाईलही अगदीच वेगळी आहे, आमचा स्वभावही वेगळे आहे, म्हणजे असं काही एकसारखं काही नाही आहे त्याच्यामध्ये.
हम्म. स्टाईल असते वेगवेगळे. हम्म. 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 हम्म.
आणि सगळ्यांना माहिती आहे, आम्हाला कॉमन ओळखणाऱ्या लोकांना हे सगळं माहिती आहे.
हम्म.
पण एकदा एकत्र करायचं असं ठरवल्यावर मग पुढे प्रश्न येत नाही.
करेक्ट.
जर करायचं नसेल, काही जबरदस्ती नव्हती आमच्यावर एकत्र करायची, आम्ही एकत्र ठरवलंच होतं की आपण एकत्र करू.
हम्म. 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 हम्म.
मग आम्ही त्याप्रमाणे त्याच्यावर काम केलं, आम्ही सीन वाटून घेतले, मग आम्ही असं ठरवलं असं करू. एकमेकांना ज्या काही सूचना द्यायच्या होत्या त्या सगळ्या आम्ही दोघांनी आधी दिल्या प्री प्रोडक्शनमध्ये.
क्या बात है. हा हा हा.
प्रोडक्शनला आम्ही काही नाही दिलं, <laughs> जे काही झालं ते आमच्या आमच्यात आहे आणि आम्ही आधी केलेलं आहे.
<laughs> हा. क्या बात है.
ती क्रिएटिव्ह प्रोसेस असते, ती होते प्रत्येकाची.
हा.
पण जेव्हा शूट सुरू होतं तेव्हा असं काही कोणालाही जाणवलं नाही किंवा काही तेव्हा काही हे नव्हतं, कारण आम्ही प्री प्लॅन शूट करतो, आम्ही त्याच पद्धतीने काम करतो.
हम्म. हम्म.
वेळेवर शॉट घेतला तर हा क्लोजअप घेऊ, असं आम्ही काम करायची आमची पद्धत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे सगळं आधी प्री प्रोडक्शनला कुठले शॉट कसे सगळ्यांना सगळं माहिती होतं.
हम्म.
त्याप्रमाणे आम्ही अतिशय म्हणजे 135 ॲक्टर आहेत या सिनेमात स्क्रीनवर दिसतात, सगळे कास्ट केलेले 135 ॲक्टर आहेत क्राऊडमध्ये.
हो.
याच्या सकट 3 गाण्यांसकट हा चित्रपट आम्ही 22 दिवसात शूट केला आहे.
हो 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 हो.
म्हणजे अगदी डे नाईट त्रास न देता व्यवस्थित छान सगळ्यांची झोप करून सुद्धा, कारण आम्ही खूप व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग केलं होतं आणि प्लॅनिंग असल्यामुळे तिथे असं काही होण्यासारखी काही परिस्थिती नव्हती आणि तसं झालंही नाही त्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे छान शूट झालं आणि काही त्याचा त्रास कोणाला, आम्हालाही झाला नाही आणि आम्ही लोकांना दिलाही नाही.
सर, तुम्ही काय सांगाल?
सागर सर, तुम्ही काय सांगा?
तर ऑफकोर्स प्रसादने सगळं सांगूनच झालेलं आहे, पण इम्पॉर्टंट होतं की निर्मिती या सिनेमाची आणि ॲक्टर्सचा सपोर्ट जो आम्हाला सगळ्यात जास्ती मिळाला. आणि तो सपोर्ट फक्त आम्ही सिनेमा करतोय म्हणून नाही मिळाला, तो स्क्रिप्टच्या दमवरती मिळाला.
क्या बात है.
स्क्रिप्ट सगळ्यांना खूप आवडायची आणि ज्यांनी पण ह्यांनी स्क्रिप्ट वाचली त्यांनी आम्हाला विचारलं नाही की आम्हाला काय याचं तुमचं बजेट काय, किंवा तुमच्याकडे पैसे किती आहेत वगैरे वगैरे. फिल्म करायची सगळ्यांनाच होती. आणि ऑफकोर्स कमी दिवसांमध्ये इतक्या ॲक्टर्सला घेऊन ती शूट करणं आणि प्लस ती रिलीजपर्यंत करणं, म्हणजे पूर्वी नेहमी प्रश्न पडायचा की लोक कसं कर्ज घेऊन आणि हे करून चित्रपट करतात, तर हे आम्ही करून झालं, हा सगळा उद्योग एफड्या मोडून झाला, सगळं करून झालं आणि जे काही पैसा होता तो सगळा खिशातला लावून झालेला आहे.
हम्म. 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 ओ. हा.
आणि आता येण्याची आम्ही तो वाट बघतोय. तो मॅक्झिमम लोकांनी तो थिएटर्समध्ये बघणं अपेक्षित आहे.
हम्म.
पावटालॉजी हा शब्द आहे, हा तुम्ही कसा काय म्हणजे आणलेला त्याचं काय?
निवडला कसा शब्द?
एकतर ही कथा जी आहे त्या कथेतच हा शब्द आहे. पावटा हा शब्द तसा खूप जुना आहे, म्हणजे अगदी त्याला मागे गेलात तर जवळजवळ 200-300 वर्षापूर्वीच्या साहित्यामध्ये सुद्धा शब्द सापडतो.
हो.
त्याचं उत्पत्ती अशी आहे की पारावर जी रिकामी बसलेली मुलं असायची त्यांना पावटे म्हणायचे आणि जेव्हा धान तोडवायचं असायचं तेव्हा त्यांना बोलवायचं आणि त्यांच्याकडनं त्या पावट्यांकडनं धान तोडून घ्यायचे, असे उल्लेख आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यामुळे हा जुना आहे. जुन्या मराठीमध्ये या रिकामटेकड्या पोरांना पावट्या म्हणायची पद्धत आहे.
हा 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 हा.
अगदी पुण्यात तुम्ही गेलात तर एखाद्या म्हाताऱ्याच्या तोंडी पावट्या असं येऊ शकतं.
हम्म. हा.
तर त्याच्यावरनं आला. मग आता एकदा शब्द आला की मग ते सोपं आहे ना त्याचं पावटॉलॉजी करणे, पावटत्व असं काय काय आम्ही ते करत बसलो.
हम्म. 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 हम्म.
आम्हाला आवडतं लेखक लोकांना हे सगळं करायला.
हम्म. <chuckles>
आणि मग ते हळूहळू हळूहळू वाढत गेलं आणि मग त्याचे आणखीन पुष्कळ धमाल आतमध्ये.
हम्म.
आता आम्ही सांगणार नाही सिनेमात काय काय आहे त्याचे अजून शब्द, आणि त्याचं एक पूर्ण थिअरीच आम्ही तयार केलेली आहे आणि आता अजून नव्याने तो कॉईन होईल असं वाटतंय.
हम्म. या चित्रपटामध्ये बघितलं की मल्टी स्टारर फिल्म आहे. ऑब्व्हियसली जेव्हा आपण बऱ्याच ॲक्टर्स लोकांना एका फिल्ममध्ये घेऊन येतो तर त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी पण जास्तच असते. आणि दुसरी गोष्ट, एवढ्या सगळ्यांचे कॅरेक्टरायझेशन लिहिणे, त्या लोकांना स्क्रिप्ट्स देणे आणि त्यांच्याकडनं ते काम करून घेणे, हे किती अवघड प्रोसेस होती आणि कशा प्रकारचं, ज्या प्रकारे तुम्ही म्हणलं की 22 दिवसामध्ये याचं शूटिंग झालं, थोडंसं सांगा की म्हणजे कुठे अवघड वगैरे परिस्थिती निर्माण झाली का चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान?
नाही, एक तर काय होतं की तुम्ही जेव्हा स्क्रिप्ट तयार होते त्याच्यानंतर त्याचं सगळी आमची टीम असते, डायरेक्शनची, हो, डायरेक्शनची टीम असते, आमचे चीफ असिस्टंट डिरेक्टर असतात, असिस्टंट डिरेक्टर्स असतात.
प्री प्रोडक्शन त्याचं होतं.
आता याच्या वेळेला तर आम्ही दोघं डिरेक्टर होतो, त्याच्यामुळे अजून एक ॲडिशनल गोष्ट झाली.
हां.
तर हे सगळं आम्ही व्यवस्थित त्याचा प्लॅन करतो, त्याचं शूटिंग शेड्यूल तयार होतं, आर्टिस्टचे स्क्रिप्ट तयार होतात आणि अगदी व्यवस्थित स्टँडर्ड त्याची प्रोसेस असते.
हम्म.
लोकांना ज्यांचं ट्रेनिंग अशा पद्धतीच्या सिनेमा मेकिंगमध्ये झालेलं नसतं त्यांनाही माहिती नाही आहे आणि म्हणून मग त्यांचे सगळे गोंधळ सेटवर होतात.
हम्म. हम्म.
वास्तविक सेटवर गोंधळ होण्यासारखा हा विषय नाही आहे.
हम्म.
सिनेमात सेटवर गोंधळ व्हायला नाही पाहिजे.
हम्म.
ज्यांच्या सेटवर सिनेमात गोंधळ होतात त्यांचं ट्रेनिंग या पद्धतीने झालेलं नसतं.
हम्म.
उठायचं, गोष्ट आवडली, जायचं, सिनेमा करायचा, मग गोंधळ होणार.
हम्म.
तर तसं काही आमच्या सेटवर गोंधळ झाला नाही, सगळं व्यवस्थित प्लॅनिंग होतं.
हम्म.
एखादं प्रोडक्शन जसं होतं की एक गाडी तयार होते तर वेळेवर गोंधळ कसा होत नाही फॅक्टरीमध्ये गाडी तयार होताना, दाराच्या ऐवजी चाक का नाही बसत, तर नाही बसत, कारण त्याचं एक सिस्टीम तयार असते, प्रोसेस असते, ती जर आधी केली त्याचे इंजिनियर्स असतात.
हम्म. नाही बस, प्रोसेस असते याची. हम्म.
त्याच प्रकारे हे क्रिएटिव्ह इंजिनिअरिंगच आहे.
हम्म.
तर त्याची एक प्रोसेस असते दिग्दर्शनाची, त्याचं शेड्युलिंग करायला लागतं, त्याच्यामध्ये कॉस्ट्युम असतो, त्यात ते त्यांचं त्यांचं काम करत असतात.
हम्म. लुक टेस्टिंग वगैरे असतात.
आमच्या रश्मी रोडे कॉस्ट्युम डिझायनर आहेत, आर्ट डिरेक्टर असतात, कॅमेऱ्याचं डिपार्टमेंट असतं, प्रत्येक जण त्यातल्या प्रत्येक सीनवर काम करत असतो आणि हे बॅकएंडला खूप काम असतं.
हम्म. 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 करेक्ट.
दिसताना तुम्हाला फक्त शॉट दिसतो, प्रचंड काम असतं.
हम्म.
आणि आम्ही 3 महिने प्री प्रोडक्शन केलं म्हणून 22 दिवसात शूट करू शकलो.
हम्म.
आमचं प्री प्रोडक्शन 3 महिन्यात.
क्या बात है. करेक्ट.
तर असं नाही आहे की उठलो आणि सिनेमा करायला गेला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे याचं अत्यंत व्यवस्थित स्टँडर्ड पद्धतीने त्याचं शेड्युलिंग असतं, ते फक्त आम्हाला फॉलो करायचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
शूटिंग हे फक्त एक्झिक्युशन आहे, शूटिंग ही क्रिएटिव्ह प्रोसेस नाही, Creative process pre production आहे.
हम्म. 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 Correct, correct.
तर शूटिंगमध्ये फक्त एक्झिक्युशन करायचं होतं, तिथे सगळ्यांनी योग्य काम केल्यामुळे ते झालं. तर तिथे काही अडचण आम्हाला आली नाही की अरे हा सीन विसरलो, हे झालं, ते झालं.
हम्म. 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 हम्म.
आमच्या सगळ्या कलाकारांना जेवढे आमच्याबरोबर आधी काम केलं त्यांना माहिती असतं की तुम्ही प्रिपेअर करून यायचंय, डायलॉग तुम्ही पाठ करायचे मगच सेटवर यायचं.
हम्म. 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 हम्म.
त्या सूचना दिल्या असतात, स्क्रिप्ट आधी पोचलेलं असतं, त्यांना माहिती असतं उद्या काय आहे, आज काय आहे, दुपारी काय, संध्याकाळी काय, त्यांचं शेड्यूल असतं, लंच कुठे येणार, चहा कुठे येणार, सगळं माहिती असतं.
हम्म. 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 Correct, correct, correct.
तर हे सगळं प्लॅनिंग जर व्यवस्थित झालं तर काही अडचण येत नाही आणि मला नाही वाटत असं काही आपल्याला अडचण तिथे आली नाही.
तरी याच्यात एक ॲड करायला आवडेल मला पॉईंट की आम्ही एक दिवस आमचा असा होता की युनिव्हर्सिटीच्या एक्झाम्सच होत्या आणि आमचा मेजर सीन शूट होता.
हम्म.
बरं, एवढे सगळे कलाकारांनी त्यांना शूटिंग मराठीला कॅन्सल करणं हे अफोर्डच करू शकत नाही, पण आम्ही तरीसुद्धा ते शूटिंग केलं.
Correct.
आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही करतो आणि कळू पण देणार नाही कोणाला.
हम्म.
आणि आम्ही ते शूट इतकं डिसिप्लिनमध्ये शूट केलं की एक्झाम झाल्यावरती सगळे मुलं खाली यायला लागले आणि त्यांना कळालं की अरे इथे पॅकअप झालंय आता शूट. म्हणजे दिवसभर आमचा
ओ,
म्हणजे एकही शब्द सेटवर न बोलता आम्ही शूट केलं एक दिवस,
शूट चालू, पूर्ण
क्या बात है,
कोणीच बोलायचं नाही, सायलेंट
सायलेंट होतं, पूर्ण
क्या बात है.
शूट, कारण एक्झाम चालू आहे
सायलेन्स,
हम्म. हम्म. हम्म.
आणि तरी आम्ही ते करू शकलो.
क्या बात है.
इतकं ते पण प्लॅन केलं तर होतं, त्याच्यात काही अवघड काही नाही, प्लॅनिंग अवघड आहे.
डिसिप्लिन.
<laughs>
ओके, जाता जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज, ज्या प्रकारे हा चित्रपट 11 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीस येतोय?
11 एप्रिलला इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी रिलीज होतो आहे. अतिशय मेहनतीने, खूप प्रयत्नपूर्वक आणि चांगल्या पद्धतीने प्रोफेशनल ॲटिट्यूड ठेवून आम्ही हा चित्रपट तयार केलेला आहे. मोठे कलाकार आमच्याबरोबर आहेत, सगळ्यांनी उत्तम कामं केलेली आहेत. हा चित्रपट महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांनी प्रेक्षकगृहात जाऊन, थिएटरमध्ये जाऊन जरूर बघा, इतरांना सांगा, सगळ्यांनी मिळून एकत्र जाऊन बघा, दोनदा बघा, तीनदा बघा आणि चित्रपटाचा आनंद घ्या.
<laughs>
धन्यवाद.
क्या बात आहे. सर, तुम्ही काय सांगाल?
सेम 11 एप्रिलला हा पावटॉलॉजी हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होतो आहे आणि एक वेगळ्याच प्रकारचा फ्लेवर, कारण जे काही तोच तोचपणा आता आलेला आहे सिनेमांमध्ये, त्याच्यामध्येही एक डिफरंट फिल्म मार्केटमध्ये येते आहे, तर नक्की ती थिएटरमध्ये जाऊन बघा.
क्या बात आहे. Thank you so much आणि ऑल the very best.
धन्यवाद.